हे तिरंगा यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि या तिरंगा यात्रेला सन्मान्य गौतम सोनवणे साहेब, हरिहर यादवजी आणि आमचे 4 तालुका अध्यक्ष हे सगळे मान्यवर उपस्थित आहेत. आणि आम्ही या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, भारत जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. भारत माता की.
आज सुद्धा उत्तर मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः आणि हरिहर यादव आम्ही यांच्या आमच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये सगळ्या तालुका अध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज रमेश गायकवाड उत्तर मुंबई या ठिकाणी केतकीपाडा ते कांदिवली शताब्दी हॉस्पिटल या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा, भारत तिरंगा यात्रा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित केलेली आहे.
तालुका.
तो करून त्यांना पाठिंबा देऊन तुम्ही आमचे खरे रक्षण करते आहात, देशाचे पंतप्रधान खरे रक्षण करते आहात, हे त्यांचं कौतुक करण्यासाठी आज आम्ही ही यात्रा आयोजित केलेली आहे.